महाराष्ट्रातली नंबर 1 जेटी ब्रेकिंग वॉटरमध्ये ती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कॉन्क्रीटचे स्टार आहेत, फार वजन असतं यांना, क्रेनने याला उचललं जातं. तर हे जेटीचं काम चालू आहे. महाराष्ट्रातली ही नंबर 1 जेटी होणार आहे ही ब्रेकिंग वॉटरमध्ये. काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
खूप छान. इकडे मोठ्या मोठ्या क्रूज जर आल्या तर आणखी डेव्हलपमेंट.
अजून पर्यटन वाढू शकेल. आता पाणी बघा किती छान आपल्याला पाहायला मिळालंय की पाणी आपल्या अंगावर आलेलं आहे आणि आपण सुद्धा भिजलेलो आहोत. आपल्याला एक छोटासा प्रयत्न होता तो म्हणजे आपल्या आग्रहास्तव ही जेटी दाखवण्याचा. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज एक व्हिडिओ बनणार आहे तो म्हणजे पुन्हा एकदा मी आलेलो आहे तो म्हणजे आमच्या जेटीवर मी बसलेलो आहे. दुपारची वेळ आहे. ही आमची जुनी जेटी पाहायला मिळते बघा. इथे फार मोठ्या बोटी, टॉलरी, मच्छीमार बोटी लागायच्या आणि या ठिकाणी लिलावसुद्धा होतं. पहाटे तुम्ही आलात 7:30-8 वाजता तर इथे लिलाव होत असतो. ही जुनी जेटी आहे आणि सगळ्यांच्या आग्रहास्तव जो काम चालू आहे आपल्या जेटीचं तो दाखवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न करणार आहे. ही जी जेटी बनते महाराष्ट्रातली नंबर 1 ब्रेकिंग वॉटरमधली जेटी बघा. हा काम बघा, संरक्षक भिंत त्या साईडला बांधलेली आहे बघा. तो बंधारा पाहायला मिळतोय, म्हणजे हा जो दिसतोय त्याच्या पलीकडे सुद्धा बंधारा आहे आणि इकडे सुद्धा बघा फार मोठं काम या आपल्या श्रीवर्धनच्या आमच्या जीवना कोळीवाड्यातल्या जेटीचं होते, ते आपल्याला आज दाखवणार आहे. सगळ्यांचे फोन येत आहेत आणि असेच श्रीवर्धनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आणि श्रीवर्धनमध्ये काय काय बदल होत आहेत ते बघायचं असेल तर अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर आपल्या व्हिडिओला बनून राहा आणि ही जेटी मी आपल्याला दाखवणार आहे कशा पद्धतीने बनते ती. श्रीवर्धनचं आमचं जीवना कोळीवाडा आणि हा कोळीवाडा तुम्हाला पाहायला तर वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोयच, पण मी तुमच्या आग्रहास्तव ही जेटी जी बनते महाराष्ट्रातली नंबर 1 जेटी ब्रेकिंग वॉटरमध्ये ती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ही जुनी जेटी आहे बघा. या ठिकाणी आमच्या मच्छीमार बोटी लागायच्या. लिलाव या ठिकाणी सकाळी आणि संध्याकाळी होतच असतो. आता पावसाळ्यात सगळ्या बोटी या वरती काढल्या जातात आणि डागडुजी असते, जाळं विणणं असतं. ही जेटी आपल्याला पाहायला मिळते. नारळी पौर्णिमेनंतर आमच्या मच्छीमार बोटी या बाहेर जातील, मच्छीमारी होईल. ही जुनी जेटी बघा आणि या साईडला हा भराव चालू आहे. पुन्हा एकदा मी आपल्याला दाखवतोय. त्या साईडला संरक्षक भिंत आहे, तिकडे सुद्धा आपण जाऊ. या साईडला सुद्धा हे स्टार आपल्याला पाहायला मिळतात बघा. सिमेंट कॉन्क्रीटचे स्टार बनवलेले आहेत. ही जुनी जेटी आहे आमची. या काही बोटी आमच्या या ठिकाणी सुद्धा वरती काढलेल्या आपल्याला पाहायला मिळतात बघा.
छान अशी ही मोठी JT बनणार आहे. आपण पहिल्यांदा या साईडला जाऊया. या साईडला मी आपल्याला दाखवतोय की कशा पद्धतीचं काम चालू आहे ते. दुपारची वेळ आहे, सगळेजण आता जेवायला गेलेले आहेत. मी सुद्धा आता जेवण करून आपल्याला हा व्हिडिओ दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. आमचे रामभाऊ आलेले आहेत, हे बघा. अरे रामभाऊ आहेत. रामभाऊ, झालं जेवण? जेवण आलेले आहेत. आणि आता बोटीचे काय जाळी विणण्याचं काम चालू आहे,
हो, जाळी आणि बारीक सारीक काम आपल्या बोटीची.
बोटीची बारीक सारीक कामं. बघा आमचे रामभाऊ वाघे आहेत. चला तर आपण एक थोडक्यात प्रयत्न करूया JT दाखवण्याचा. इकडे सुद्धा आपले बंधू आहेत बघा. ह्या बघा बोटी कशा शाकारल्या जातात पावसाळ्यात, किनारे या ठिकाणी लावून ठेवतात. आपण सुद्धा जीवना कोळीवाडा या आमच्या बंदरामध्ये आला असाल तर जरूर कमेंट्स करा की आपण या ठिकाणी मच्छी घेण्यासाठी किंवा आमचं जीवना बंदर बघण्यासाठी आलेला आहात ते. हे आमच्या टॉलर्स पाहायला मिळतात बघा आपल्याला. चला त्या ठिकाणी जाऊया आपण. बघा या ठिकाणी हा भराव केलेला आहे तो पाहायला मिळतो आपल्याला. हे स्टार आपल्याला पाहायला मिळतात बघा, कॉन्क्रीटचे स्टार आहेत. फार वजन असतं यांना. क्रेनने याला उचललं जातं आणि समुद्राच्या किनारी टाकलं जातं. इकडे क्रेन लागलेली आहे आणि हे लाईनशीर बघा या ठिकाणीच हे स्टार बनवले जातात. फार भला मोठं आहे, आपल्या उंचीच्या पेक्षा सुद्धा 1.5-2 फूट मोठं आहे. आपण जेटीच्या एक साईडला आलेलो आहोत, या इकडच्या साईडला आलेलो आहोत, म्हणजे आपल्या जे वस्ती आहे त्या साईडला आलेलो आहोत. आणि तिकडे हा जो भराव केलेला आहे तो पाहायला मिळतोय. नंतर आपण त्या साईडला जाणार आहोत जिथे समुद्रामध्ये भराव केलेला आहे तिकडे जाणार आहोत. पण पुन्हा एकदा हे स्टार आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि इकडे काय काम चालू आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. बघा हा संपूर्ण भराव आहे. इथे सुद्धा पाणी होतं, पहिलं खोल पाणी होतं आणि तिकडे भराव केलेला आहे. आणि इकडे हे बांधकाम बघा चालू आहे. हे बांधकाम आपल्याला पाहायला मिळतंय इथे.
अशा पद्धतीने ही JT बनते जी आपल्याला पाहायला मिळते. फार मोठा हा भराव होणार आहे. संपूर्ण जी जुनी JT जिथून मी आलेलो आहे त्याची लेवल होणार आहे, जे काही दिवसानंतर पाहायला तर मिळेलच. इकडे आपले पाय रुततायत पाण्यामध्ये. हे बघा, वस्ती आपल्याला पाहायला मिळते बघा. वस्तीच्या शेजारी हा जो भराव चालू आहे तो आपण पाहतोय. या साईडनी जाऊया आपण इकडे. हे बघा, पाण्यामध्ये हे स्टील वगैरे टाकलेलं आहे लोखंड आणि कॉन्क्रिटीकरण चालू आहे. कदाचित याच्यावर Bridge होईल तयार. काय होईल ते तुम्ही कमेंट्स करा, तुम्हाला काय माहिती असेल तर. पण आपण या साईडला आलेलो आहोत, आपल्याला तिकडे जायचं आहे. जो संरक्षक बंधारा आपल्याला पाहायला मिळतोय बघा, लांब आहे थोडा, पण जाऊया आपण. आपण आता ज्या ठिकाणी वस्ती आहे त्या ठिकाणच्या भरावाजवळ आहोत आपण आणि त्या ठिकाणचा हा संपूर्ण नजारा आपण पाहतोय. आपण पहिल्यांदा आलो ते म्हणजे आपली जी जुनी JT दिसते बघा, समोरच आहे, तिथे होतो आपण आणि तिथून या साईडला आलोय. हे असं काम चालू आहे. आता तिकडे लाटा मारतायत बघा, जी संरक्षक भिंत आहे. चला आपण जाण्याचा प्रयत्न करूया, आपल्याला कुठपर्यंत जाता येतंय तिथे, आणि मी दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करणार आहे. आणि समोर आमचा हा जीवना कोळीवाड्याचा डोंगर पाहायला मिळतो बघा, छान निसर्गाने नटलेला हा आमचा डोंगर माता पाहायला मिळतोय. आणि खाली आमची वस्ती असते कोळीवाड्याची आणि या ठिकाणी आमचा हा सागर किनारा. चला आपण त्या साईडला जाऊया ज्या ठिकाणी संपूर्ण ती संरक्षक भिंत बांधलेली आहे आणि तिथे लाटा उसळतायत, तिकडे आता आपण जाणार आहोत. पुन्हा एकदा आपण जुन्या जेटीवर आलेलो आहोत. मगाशी आपण त्या जेटीवर गेलो होतो, तिकडे जो भराव चालू आहे, जेटीचं काम चालू आहे ते पाहिलं. हे स्टार तुम्ही पाहिलं आणि कशा पद्धतीचा हा Bridge, हा बघा, हा इथपर्यंत आलेला आहे Bridge. आणि आता जी संरक्षक भिंत चालू आहे तिकडे आपण जाणार आहोत. पण हा जो नजारा पाहायला मिळतो आपल्याला आमच्या डोंगराचा आणि हा सागर किनाऱ्याला डोंगर बघा, असं वाटतंय की डोंगर हा सागर किनाऱ्याला लागलेला आहे. इथे काही जण आपल्याला पाहायला मिळतात. मला तर आमच्या गावातले काही दिसत नाही आहेत. कुठून आलात तुम्ही?
इंदापूरवरून आलेलो आम्ही.
इंदापूर.
हा.
म्हणजे आमचं हे इंदापूर आहे, इंदापूर तळा वगैरे.
हा.
काय नाव तुमचं बोललं?
लक्ष्मण सालेकर.
लक्ष्मण. काय फिरायला आलाय तुम्ही सगळेजण?
हा, फिरायला.
श्रीवर्धन कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान, श्रीवर्धनमध्ये खूप छान.
श्रीवर्धन खूप छान आहे. अजून काय सांगाल? सगळेजण सांगतात खूप छान आहे, बीच क्लीन आहे.
बीच क्लीन आहे, सिटी सगळ्यात
आणि आमचं हे जेटीचं काम चालू आहे. महाराष्ट्रातली ही नंबर 1 JT होणार आहे ही Breaking वॉटरमध्ये. काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
खूप छान. इकडे मोठ्या मोठ्या क्रूज जर आल्या तर आणखी डेव्हलपमेंट.
हा, अजून पर्यटन वाढू शकेल सगळं. बघा, यांची सुद्धा इच्छा आहे पर्यटन क्षेत्र वाढावं, वाढतंयच. तुम्ही सुद्धा जरूर एकदा श्रीवर्धनला भेट द्या. चला, यांना सुद्धा बाय करूया आणि thanks आमच्या श्रीवर्धनला आल्याबद्दल, आणि असेच येत जा. चला आपण तिकडे जी संरक्षक भिंत जी होते आणि तिकडे पाण्याचा कसा मारा होतोय तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आमचे काही बांधव आहेत तिकडे गरवत आहेत, झिला वगैरे टाकलेला आहे, काय लागलेलं आहे त्याला ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. व्हिडिओला आपल्या बनून राहा. चला, जुनी जेटी तर तुम्ही पाहताय, पण फार नवी जेटी जेव्हा होईल छान असा हा नजारा पाहायला मिळेल. यांना सुद्धा आपण बाय बोललेला आहे, इंदापूरवरनं आलेले आहेत. आणि अथर्व आपल्याला दिसतोय बघा, अथर्व आलेला आहे. काय जेवण वगैरे आलायच वाटतं? आणि अथर्व बघायला आलेला आहे जेटीचं काम कुठपर्यंत आलेलं आहे ते. चला आपण त्या साईडला जातोय. पुन्हा एकदा ह्या बोटी आपल्याला पाहायला मिळतात. रुंजी आहे आमची, चंद्रभागा सुद्धा आपल्याला पाहायला मिळते बघा. चला त्या साईडला जाऊया. हा रस्ता बघा, आणि या ठिकाणी सुद्धा पाणी होतं, भरपूर खोल पाणी होतं जे भराव केलेलं आहे. काही गाड्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. तुरळक तुरळक काम चालू आहे. पावसाळ्यात काम त्यांनी थांबवलेलं नाही आहे, जेटीचं चालू आहे काम. इकडे आलेलं आहे, पण डोंगर बघा, हिरवगार डोंगर आपल्याला पाहायला मिळतोयच. चला इकडे पुन्हा एकदा आपण पाहणार आहोत की किती फार मोठा हा भला मोठा भराव केलेला आहे तो आपल्याला पाहायला मिळेलच. आणि आमचे बंधू येत आहेत या ठिकाणी. काय गरवताय, काय काय करताय? खेकडी, खेकडी पकडतायत बघा. झिलं टाकला असेल तिथे खेकडीसाठी. पुन्हा एकदा जुनी जेटी दाखवते आपल्याला, ती बघा, ती जुनी जेटी आपल्याला पाहायला मिळते. इकडे JCB, Poclain, crane लागलेले आहेत सगळ्या. इकडे आपण आलेलो आहोत. इकडे सुद्धा हा भराव केलेला आहे बघा. हा भराव त्या भरावाला टेकवणार आहेत समोरच्या. इकडे खेकडी पकडतायत आपले प्रशांत भाऊ आहेत वाटतं. हे बघा, हा झिला तुम्हाला पाहायला मिळेल बघा. हा बघा, यांनी पण हा झिला खेकडीसाठी टाकलेला. किती पकडलात खेकडी? 4 आहेत, 4 खेकडी. आणि हा आस लावला जातो बघा, हा माश्यांचा आस. माकुल आहे का? हा माकुल आहे, जेणेकरून खेकडा खायला येईल आणि या जाळ्यामध्ये अडकला जाईल. इकडे बघूया काय पकडलेलं आहे त्यांनी. डब्यामध्ये आपल्याला दिसेलच.
अरे वा, छोटी छोटी आहेत ही बघा, ही खेकडे आपल्याला पाहायला मिळतात बघा, छान आहेत. पण जेटी बघूया आपण, जेटी पाहण्यासाठी आलेलो आहोत. आता आमच्या कोळी लोकांचा व्यवसाय बंद असतो, त्याच्यामुळे गरवणी, खेकडी पकडणी हे चालू असतं, कारण बोटी समुद्रात टाकता येत नाही, समुद्र हा खवळलेला असतो. नारळी पौर्णिमा झाल्यानंतर या बोटी आमच्या बाहेर जातील मासेमारीसाठी, तेव्हासुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. बघा, हा पुन्हा एकदा तुम्हाला जो Bridge आहे, जो हा Bridge तयार होणार आहे तो पाहायला मिळतोय. कशा प्रकारे या ठिकाणी स्टील लोखंड टाकलेलं आहे, कॉन्क्रिटीकरण चालू आहे, तो पाहायला मिळतोय. हा एक साईडचा भराव आणि जुनी जेटी बघा, छान दिसते बघा, ही जुनी जेटी पाहायला मिळते. चला अजून आपण संरक्षक भिंतीकडे जाणार आहोत आणि तिकडे सुद्धा काही जण गरवणे आणि खेकडी पकडतायत ते पाहायला मिळेल आपल्याला. आपल्याला संरक्षक भिंतीच्या साईडला जायचं आहे. काय पकडायला आलेला? खेकडी लावलेत का जिला? पगोळी लावलेत तिथे, लावून टाक. हा, जेवलात का आधी? बघा जेवून आलेले आहेत आणि संध्याकाळच्याला कांज्याला खेकडी पकडायला आलेले आहेत. इकडे त्यांनी पागोळी टाकलेली आहेत खाली, दिसतात आपल्याला. आणि प्रशांत भाऊ पण या साईडला आलेत. मी आता या साईडनीच शॉर्टकटनी जाणार आहे रस्ता काढत काढत, कारण आता आपल्याला पुढून वरून जायला लागेल. तिकडून ज्या साईडला आपल्याला ट्रक दिसतोय तिकडनं हा रस्ता आहे, पण या साईडनं शॉर्टकटनी जाऊया आपण. संरक्षक भिंत आणि त्या साईडला जो पाण्याचा मारा होतोय तो आपल्याला पाहायला मिळेल. इकडे यांनी पगोळ्या लावून गेलेले आहेत बघा, ही बुच्च दिसतात बघा. चला आपण या स्टार मधना वाट काढत काढत आता पुढे जाता येईल का ते बघूया आपण. आपण सुद्धा जरूर या एकदा आणि आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा केव्हा एकदा आलात का या ठिकाणी. इकडे छोटी म्याऊ पण दिसते बघा, ही बघा रस्ता काढते ती, छोटी माऊ आहे. आपण तिला आता किनारी नेऊया, कारण का इकडे आले पाण्याजवळ ती. चल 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 चला, आपण हिला किनारी आता घेऊन जाणार आहोत, कारण ही रस्ता चुकलेली आहे. ही बघा छोटी माऊ आहे. चला यातून आपल्याला रस्ता काढता येतोय का बघूया. रस्ता काढत काढत आपण या मांजरीला घेऊन, ही बघा ही मांजर आहे आपली, लहान मांजर या ठिकाणी आपल्याला भेटली, कारण ती या ठिकाणी अडकली, पाण्यामध्ये जाऊ नये त्यासाठी आपण हिला किनारी आता नेऊया. पण ही जेटी आपल्याला पाहायला मिळते बघा, म्याऊ करते, पण आपण तिला आता किनाऱ्यावर पहिल्यांदा सोडणार आहोत आणि नंतर आपल्याला ही जेटी पाहायला मिळेल. पाण्याच्या लाटा त्या साईडला भरपूर मारतायत बघा, तिकडे आपल्याला आवाजसुद्धा येतोय. इकडे जेटीचे जे काम चालू आहे त्याचे कामगार आपल्याला पाहायला मिळतात बघा. नमस्कार आजोबा. पण इकडे चिखल झालेला आहे भरपूर. आपण किनारी किनारी या साईडने जाणार आहोत, पण प्रथम या मांजरीला सोडून येऊया. चला आपण पिलूला आता सोडून आलेलो आहोत जेटीवर, म्हणजे जुन्या जेटीच्या वरच्या वस्तीला सोडून आलेलो आहोत. आणि हा रस्ता, या रस्त्यानेच आपल्याला यायचं होतं, पण आपण तिकडच्या रस्त्याने आलो होतो. तो रस्ता आपल्याला पाहायला मिळतोय. या स्टारमधना रस्ता काढत काढत आपल्याला ते पिल्लू मिळालं आणि तिला जे पाण्यात जाऊ नये त्यासाठी आपण तिला आता किनारी ठेवून आलेलो आहे. या रस्त्यानेच वाहतूक होत असते. चला आपण पुढे जो बंधारा आहे तिकडे जातोय. इथे थोडं चिखल आहे, आपण आता रस्ता काढत काढत पुढे जाणार आहोत. चला रस्ता काढत काढत आता पुढे चाललेलो आहोत आपण. फार चिखल झालेला आहे इथे. पावसाळ्यात मला वाटलं काम बंद असेल, पण काम चालू ठेवलेलं आहे त्यांनी. आपण दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आमच्या सुक्या मच्छीला छान असा रिस्पॉन्स दिलेला आहे. यावर्षी सुद्धा सुक्या मच्छीचा सेल आपला चांगला झालेला आहे आणि छान फ्रेश सुकी मच्छी आपल्याला मिळालेली आहे. आणि आता ऑक्टोबरपासून आपण सुक्या मच्छीला सुरुवात करणार आहोत, कारण का नारळी पौर्णिमेनंतर हा आमचा मच्छीमारीचा व्यवसाय सुरू होईल आणि दसऱ्यानंतर आम्ही सुकी मच्छी आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आपल्याला मी माझा व्हॉट्सअप नंबर देतोय, काही जणांकडे आहेच माझा नंबर. ऑक्टोबरपासून तुम्ही मेसेज करू शकता आपल्याला कोणती कोणती मच्छी पाहिजे ती. इकडे मशिनरी दिसते, हे स्टार दिसत आहेत आणि हा खालचा रस्ता आहे, वरून सुद्धा रस्ता बनवलेला आहे बघा, वरचा सुद्धा रस्ता आहे, पण तिकडे फार चिखल झालेला आहे. इकडनं जाणार आहोत. आणि इकडे आमचे मुरुडकर काका सुद्धा दिसत आहेत, काही गरवणीला आलेले आहेत मच्छीमारीसाठी. चला तिकडे जाऊया आपण. पुन्हा एकदा आपल्याला ही जेटी कशी वाटते ती कमेंट्स करा. काय म्हणताय मुरुडकर काका?
काय घरवर आलो,
गरवायला आलायत. हे बघा इकडे हे सुद्धा मुरुडकर काका आहेत, त्यांचे भाऊ गरवायला आलायत.
गरवायला आलो, गरवायला.
काय मिळणार आहे? शिंगटी,
नाही, तांबडी गोबरी जर भेटला तर पाहतो.
ताम, गोबरी, पालू पण मिळणार आहे.
हा, पण मिळणार.
आणि गलाला काय लावतायत बघा, हा कोलिम, बारीक सुकट.
खुबा कोलिम सुकट आहे, खुबा खुबा तो त्या त्या पिशवीमध्ये तिकट तिकट
आणि काय लावता? खुबा. खुबा या पिशवीत आहे का? कुठल्या तिकडच्या पिशवीत आहे? इकडच्या पिशवीत खुबे आणलेले आहेत. मी खुबे आपल्याला दाखवतो.
लावायला.
हे बघा, हे खुबे बघा, हे बघा, हे खुबे असे आहेत. हे बघा, हे गलाला लावतात. ह्यातला गर काढून लावता ना, ह्याच्या आतमध्ये जो गर असतो आपल्या एका व्हिडिओमध्ये आहे, तो गर गलाला लावला जाईल आणि मच्छीमारी केली जाईल. बघा, ताम वगैरे मिळवण्याचा प्रयत्न करतायत मुरुडकर काका, हे सुद्धा आहेत. चला आपण जेटी पाहतोय. इकडे सुद्धा यांनी पिशवी ठेवलेली आहे. काय गरवताय काय? ते सुद्धा गरवायला आलेले आहेत. इकडे दगडांचा भराव पाहायला मिळतोय आपल्याला. चला, यातून मार्ग काढत काढत आपण ज्या लाटा मारतायत तिकडे जाऊया आपण. बघा, लाटा उसळतायत, आवाज येतच असेल तुम्हाला. दगडांच्या भरावातून आता वरच्या रस्त्यावर आलेलो आहोत. हे दोन रस्ते तुम्हाला पाहायला मिळतील. हा वरती दगडांचा जो खच पडलेला आहे तो वरून रस्ता काढलेला आहे आणि हा एक खालून रस्ता आहे. आणि संरक्षक म्हणून हे स्टार टाकलेले आहेत. बघा, पाणी बघा इथपर्यंत येत आहे आणि लाटा ह्या उसळलेल्या आहेत. तिकडे सुद्धा आपल्याला बघा पाणी कसं वरती फेकलं जातंय ते पाहायला मिळतंय. हे बघा, हा संरक्षक बंधारा जो बनतोय तो आपल्याला पाहायला मिळतोय. बघा, पार तिथपर्यंत गेलेला आहे पुढे. चला, आपल्याला जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत आपण जाणार आहोत आणि छान या आमच्या जेटीचा आस्वाद घेता येतोय आपल्याला. बघा, भराव दगडांचा तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. पाणी बघा कसं उसळतंय, लाट बघा कशी आले आणि पाणी इकडे आपल्या अंगावर येते पाणी. ही लाट आपल्याला बघा मोठी लाट पाहायला मिळते. कशा पद्धतीने या लाटा उसळत आहेत त्या सुद्धा आपल्याला या व्हिडिओ मार्फत पाहायला मिळतात. बघा, आता पाणी बघा किती छान आपल्याला पाहायला मिळालंय की पाणी आपल्या अंगावर आलेलं आहे आणि आपण सुद्धा भिजलेलो आहोत. पण आपल्याला आवर्जून सांगतो की कुणीही पाण्याच्या जवळ जाऊ नये. आता पावसाळ्यामध्ये धबधबे सुरुवात झालेले आहेत, सागर किनारे भरून वाहत आहेत, नद्या वाहत आहेत, पण कुणीही एकदम मजा मस्ती करा, एन्जॉय करा, पण जीवाला सांभाळून ही मजा मस्ती करा, कारण का वेगवेगळ्या घटना या आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये घडतच आहेत, जे आपल्याला पाहायला मिळत आहेतच. त्याच्यामुळे आपण सुद्धा आता कडेला नाही आहोत, पण एकदम मधी आहोत आणि मधना हा व्हिडिओ शूटिंग होतोय. त्याच्यामुळे मी सुद्धा एकदम जवळ गेलेलो नाही आहे, एकदम मधी आहे, आपल्या बंधाऱ्याच्या मधी आहे. बघा, हा बंधारा आपल्याला पाहायला मिळतोय. जुन्या जेटीवरनं आपण आलेलो होतो आणि ह्या लाटा उसळत आहेत. बघा, पाणी हे कसं उसळतंय ते आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यामुळे हे सिमेंटचे जे स्टार बनवलेले आहेत ते त्या ठिकाणी टाकलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. जेटीच्या आपण टोकावर आलेलो आहोत. हे जेटीचं टोक आपल्याला पाहायला मिळतंय. बघा, इथपर्यंत भराव केलेला आहे आणि हे दोन रस्ते आपल्याला पाहायला मिळतात. हा वरून रस्ता गेलेला आहे आणि हा खालचा रस्ता, जो खालचा रस्ता आपल्याला पाहायला मिळतोय जो असा गेलेला आहे. आणि ही संरक्षक जो कटडा आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय, हा भला मोठा. आणि त्या ठिकाणी फार मोठी जेटी बनणार आहे. ज्या ठिकाणाहून आपण आलोय, जुनी जेटी पाहिली आणि पाण्याचा मारा जो होतोय बघा, मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की पावसाळ्यात नदी नाले तुडुंब भरतात, समुद्र किनारे भरतात, त्याच्यामुळे त्याच्या जवळ कुणी जाऊ नये. आणि वेगवेगळ्या घटना आपण ऐकतोय, बघतोय, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा कुठेही फिरायला गेलात तर एन्जॉय करा, मौज मस्ती करा, पण पाणी, वारा, आग यांच्याशी खेळू नका. कारण का आता सुद्धा विविध घटना या काही दिवसांमध्ये घडलेल्या आहेत. पोहायला गेलं, बुडाले, नदी किनारी गेले तिथेही वाहून गेले, समुद्र किनारी गेले, पोहायला गेले. पावसाळ्यात समुद्रात कुणीही जाऊ नये. आमच्या सुद्धा या बोटी बंद असतात. नारळी पौर्णिमेनंतर मच्छीमारीला सुरुवात होणार आहे. आपल्याला एक छोटासा प्रयत्न होता तो म्हणजे आपल्या आग्रहास्तव ही जेटी दाखवण्याचा. ही जेटी महाराष्ट्रातली नंबर 1 जेटी होणार आहे. तुम्ही आवर्जून श्रीवर्धनला या आणि आपल्याला या जेटीबद्दल काय वाटतं ते कमेंट्स करून जरूर पाठवा. आणि असेच नवनवीन श्रीवर्धनमधल्या ज्या सुधारणा आहेत त्या आपल्याला पाहायच्या असतील तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.